कॅनडात पुन्हा एकदा भारतीय गँगस्टरची दहशत पसरली आहे. रस्त्यावर फायरिंग आणि सोशल मीडियावर धमक्यांचा पाऊस. नाव आहे लॉरेन्स बिश्नोई गँग. एका बाजूला व्यावसायिक दर्शन सिंहची हत्या आणि दुसऱ्या बाजूला पंजाबी सिंगर चन्नी नट्टनच्या घराबाहेर फायरिंग. दोन्ही घटनांची जबाबदारी या टोळीने स्वतः फेसबुकवर घेतली आहे. आणि आता पुन्हा एकदा प्रश्न उभा राहिलाय, कॅनडा बनतंय का भारतीय गँगस्टरचा अड्डा? 27 ऑक्टोबर 2025 कॅनडातील ब्रॅम्पटन शहरात व्यापारी दर्शन सिंग साहसी यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. थोड्याच वेळात बिश्नोई गँगचा सदस्य गँगस्टर गोल्डी ढिल्लन याने फेसबुकवर पोस्ट टाकली आणि म्हटलं, दर्शन सिंग नशेच्या मोठ्या व्यापारात होता, पैसे मागितल्यावर त्याने नंबर ब्लॉक केला म्हणून त्याला संपवलं. पण गोष्ट इथे संपली नाही. त्या घटनेनंतर काही तासातच पंजाबी गायक चन्नी नट्टन यांच्या घरासमोर फायरिंग करण्यात आली. पोस्टमध्ये गँगने म्हटलं, चन्नी आमचा शत्रू नाही, पण त्याची सरदार खैराशी जवळीक आहे, त्यामुळे त्याला इशारा दिला, सोबत धमकीही. जो कोणी सरदार खैरासोबत काम करेल तो स्वतःच्या नुकसानाला जबाबदार असेल. लॉरेन्स बिश्नोई हे नाव भारतात पहिल्यांदा मोठं झालं ते 2018मध्ये, जेव्हा सलमान खानला त्याने जीवे मारण्याची धमकी दिली. राजस्थानात जन्मलेला, शिक्षित घरातून आलेला, पण कॉलेजमध्ये पाऊल ठेवताच तो गुन्हेगारीकडे वळला. राजस्थान, पंजाब, हरियाणा, दिल्ली या सगळ्या राज्यांमध्ये त्याने गँगचं जाळं उभं केलं. 1000 कोटीपर्यंतचं खंडणी रॅकेट, ड्रग्ज, खून आणि दहशत निर्माण करणं हा त्याचा व्यवसाय. सिद्धू मुसेवाला हत्येतही लॉरेन्स बिश्नोई गँगचं नाव समोर आलं. तो सध्या भारतात जेलमध्ये आहे, पण त्याची टोळी गोल्डी ब्रार, गोल्डी ढिल्लन, सुखा डुनेके यांच्यासारखे साथीदार कॅनडा, ऑस्ट्रेलिया आणि युरोपमध्ये कार्यरत आहेत. 2010 नंतर मोठ्या प्रमाणात भारतीय पंजाबी युवक कॅनडा स्थायिक झाले. त्यात काही गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोकही आले. तेथे त्यांनी क्लब्स, कन्स्ट्रक्शन, ड्रग्ज आणि प्रोटेक्शन रॅकेट्स चालवायला सुरुवात केली. थोड्याच काळात कॅनडात दोन मोठ्या टोळ्या तयार झाल्या. लॉरेन्स बिश्नोई गँग, ज्यात गोल्डी ब्रार, गोल्डी ढिल्लन यांचा समावेश होता. दुसरी म्हणजे अर्श ढल्ला गँग. या टोळ्यांमधील वाद आता रक्तरंजित गँगवॉरमध्ये बदललाय. कॅनडातील पोलिसांच्या मते फक्त 2025 मध्येच भारतीय गँग्सकडून 20 पेक्षा जास्त शूटआउट झाले. सप्टेंबर 2025 साली कॅनडा सरकारने अधिकृतपणे लॉरेन्स बिश्नोई गँगला दहशतवादी संघटना घोषित केलं, कारण देशात हिंसेचं वातावरण निर्माण करणं, ड्रग्ज आणि खंडणीच्या नेटवर्कद्वारे पैशांची उभारणी, धमक्या आणि सोशल मीडिया प्रोपगेंडा. या निर्णयानुसार बिश्नोई गँगशी आर्थिक व्यवहार करणं गुन्हा आहे. त्यांच्या मालमत्ता जप्त केल्या जातील. त्यासोबतच अशा सदस्यांना तत्काळ अटक होऊ शकते.
पण निर्णयानंतरही या गँगनं उघडपणे पोस्ट टाकून खुनाची जबाबदारी घेतली आणि सरकारला आव्हान दिलं. ही केवळ गुन्हेगारी स्पर्धा नाही, तर पॉवर शिफ्ट आहे. भारतीय माफिया नेटवर्क आता कॅनडात मजबूत होतोय. कॅनडात भारतीय लोकसंख्या मोठी असल्याने ही गँग तिथे सहजपणे धार्मिक, सांस्कृतिक आणि आर्थिक घुसखोरी करते. तसेच सोशल मीडियावरचा प्रोपगेंडा, फेसबुक, Instagramवरून जबाबदाऱ्या घेणं आणि लोकांमध्ये भय आणि प्रसिद्धी पसरवण्यासाठी याचा हत्यार म्हणून वापर केला जातोय. लॉरेन्स बिश्नोई स्वतः जेलमध्ये आहे, पण त्याची टोळी कॅनडा, दुबईत आणि युरोपमध्ये सक्रिय आहे. पंजाबच्या गायकांपासून परदेशी व्यापाऱ्यांपर्यंत सगळेच आता या नेटवर्कच्या रडारवर आहेत. कॅनडा सरकारने जरी त्यांना दहशतवादी घोषित केलं असलं तरी हल्ले थांबलेले नाहीत. थोडक्यात काय, देश बदलले, कायदे बदलले, पण दहशतीचा चेहरा तोच राहिला, तो म्हणजे लॉरेन्स बिश्नोई. या गुन्हेगारी टोळ्यांविरोधातच सर्वच देशांना एकत्र येऊन काम करावं लागेल, तेव्हाच या गँग वॉरचा आपण बिमोड करू शकू. हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि विषय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.